नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आलो आहे नवीन रेसिपी, मूग डाळीचे धिरडे. याला आपण मूग डाळीचा चिल्ला देखील म्हणू शकतो. प्र सकाळच्या नाश्त्यासाठी प्रत्येक गृहिणीला एक प्रश्न पडत असतो की या काय हेल्दी आणि चविष्ट बनवावं. आपण रोज उपमा, पोहे आणि इडली यासारखे पदार्थ खाऊन कंटाळतो, त्यामुळे आज घेऊन आलो आहे मूग डाळीचे धिरडे. चला तर मग आता आपण पुढील कृती करूयात. पुढील कृतीसाठी आम्ही तीन वाटी मूगडाळ घेतलेली आहे. मूग डाळीला साल असलेली मूगडाळ जर तुम्ही घेतली तर त्यातले आपल्याला संपूर्ण पोषण मिळते, त्यामुळे आपण शक्यतो साल असलेलीच मूगडाळ वापरायची आहे. आता आम्ही तीन वाटी मूगडाळ टाकून झालेली आहे. आता त्यांना स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि मूगडाळ स्वच्छ धुवून झाली की मग तिला पाणी टाकून तीन ते चार तासांसाठी भिजवायला ठेवून देऊया. आज आपण जे धिरडे तयार करणार आहोत त्याला खानदेशी भाषेत ढिंढरे असं देखील म्हणतात आणि हिंदीमध्ये त्याला चिल्ला म्हणतात. बघा, आता मूगडाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यात थोडं पाणी टाकून तीन ते चार तासांसाठी मूगडाळ मस्त भिजवायला ठेवून देऊया. बघा, आता आपली आम्ही डाळ भिजवून ठेवलेली होती. तीन ते चार तासांनंतर डाळ मस्त फुलून गेलेली आहे. आता आपण डाळ पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि मस्त वाटून घेऊया. त्याआधी आपण जे धिरड्यांमध्ये टाकण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे, वीस ते पंधरा ते वीस बारीक मिरच्या आणि दोन जाड मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमची जिरे आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यांना मिक्सरमधून छान वाटून घेऊया. बघा आता, वा बघा आपला धिरड्यासाठीचा मसाला मस्त तयार झालेला आहे. आता आपण त्यांना एका कढईमध्ये काढून घेऊया आणि पुढील कृती करूया. आपण जर तिखटऐवजी मिरची वापरली तर आपले धिरडे दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही खूपच चविष्ट लागतात. आता आपण थोडी थोडी करून डाळ मिक्सरमधून वाटून घेऊया. आम्ही डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलेली होती, तुम्ही एकदा धुवून घ्या. बघा डाळ किती मस्त फुलून गेलेली आहे. बघूया आपली डाळ कशी शिजून झाली. बघा मस्त असं बारीक पेस्ट तयार झालेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने आपली संपूर्ण डाळ दळून घेऊया. बघा आमची संपूर्ण डाळ दळून झालेली आहे. आता आपण जो मसाला तयार केला होता त्यात डाळ टाकून देऊया. आपल्याला धिरडे बनवण्यासाठी थोडं पातळ मिश्रण लागतं. ही डाळ घट्ट आहे, त्यामुळे आम्ही थोडं वरून पाणी टाकून छान मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. बघा मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. यात मसाला मस्त सगळं काही टाकून झालेलं आहे.
आपण जे पेस्ट तयार केली होती तिच्यामुळे बघा आपल्याला असं बारीक बारीक मस्त मिरची दिसते. आता आपण पुढील मसाले यात ॲड करूया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर थोडी हळद टाकूया. हळदमुळे आपण जे धिरडे बनवतो ते खूप छान असे मस्त रंग येतो त्यांना. आता मिक्स करून घेऊया. आता आपण धिरड्यांसोबत खाण्यासाठी छान चटणी तयार करून घेऊया. लसणाची चटणी तयार करतोय, त्यासाठी अर्धी वाटी खोबरं छान बारीक कापून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, ज्यामुळे आपल्या चटणीला छान चव येते. एक चमची जिरे आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण ही जी लसणाची चटणी तयार करतोय तिला आपण छान वडापाव, समोसे कशासोबतही खाऊ शकतो. अगदी आपण उडदाच्या डाळीचा डोसा तयार करतो त्यासोबतही ही चटणी खूप छान लागते आणि साधं चपातीसोबतही मस्त लागते. आता आपण यात चटणी टाकून घेऊया. आम्ही छोट्या चमचीच्या मापाने तीन ते चार चमचे एवढी चटणी टाकतोय. त्यानंतर एक चमची हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून वरून थोडी हिरवी कोथिंबीर घालून चटणीला छान मिक्सरमधून वाटून घेऊया. ही चटणी सात ते आठ दिवस सहजच टिकते. वा, बघा वाटून झाल्यानंतर चटणी किती छान दिसते, खूपच चमचमीत. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि जेव्हा जेव्हा आपण ही चटणी खाऊ त्यावेळी आपण वरून थोडं गरम तेल करून घ्यायचं आणि मग ते या चटणीवर घालायचं. चटणी खूपच चविष्ट लागते. आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण धिरडे तयार करूया. यासाठी आम्ही धिरड्यांचं जे मिश्रण घेतलं होतं त्यात थोडी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मस्त चमच्याने एकजीव करून घेऊया आणि आपले धिरडे काढण्यास सुरुवात करूया. त्यासाठी आम्ही डोसा तयार करण्यासाठी जो आपण तवा वापरतो त्यावरच आम्ही हे धिरडे करणार आहोत. बघा किती छान मस्त, सहजच आपल्याला वाटीने जर आपण केलं तर आपल्याला सहजच धिरड्यांचं मिश्रण मस्त तव्यावर पसरवता येतं आणि चमच्याने ज्यांना जमत नाही ना त्यांनी वाटीने केलं तर खूपच छान. आणि वाटीने केल्यानंतर आपण जे धिरडं असतं ते अजिबातच जाळ किंवा बारीक, काही काही ठिकाणी जाळ किंवा बारीक राहून जातं आपण चमच्याने करतो त्यावेळी, पण वाटीने जर केलं आपण तर आपलं धिरडं हे एकसारखं होतं मस्त आणि शिजवताना देखील मस्त असं शिजतं आपलं धिरडं. आता आपण धिरड्याला मस्त दोघी बाजूंनी शेकून घेणार आहोत. हा जो तवा घेतलेला आहे आम्ही, याच्यावर तुम्ही जराही तेल न वापरता धिरडं बनवू शकतात. जे जास्त तेल खात नाही त्यांच्यासाठी तो खूपच छान आहे. आणि मूग डाळ म्हणजे आपल्यासाठी फायबरयुक्त आणि पौष्टिक अशी असते, पचायला हलकी आणि खायला तर धिरडे खूपच छान मस्त. आपलं धिरडं दोघी बाजूंनी मस्त शिजतंय. सध्या वेगवेगळ्या प्रकारचे चिल्ला किंवा धिरडे बनवण्याचा ट्रेंड चालू आहे. त्यावेळी जर का आपण मूगडाळीचे धिरडे हा पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने केलेला थालीपीठासारखा पौष्टिक असा पदार्थ केला तर किती छान असं आपलं धिरडं तयार होईल. दोन्ही बाजूंनी आपलं धिरडं मस्त शिजून झालेलं आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा काय मस्त फ्रेश असं आपलं धिरडं दिसतंय. आम्ही दुसरे धिरडे देखील अशाच पद्धतीने करून घेतले, मस्त होतात जर का तुम्ही वाटीने धिरडे केले तर. अशाच पद्धतीच्या पारंपरिक आणि स्वादिष्ट अशा पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमची धिरडे बनवण्याची साधी आणि सोपी पद्धत जर का तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंटमधून आणि लाईक्समधून नक्की प्रस प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप मोलाचा असतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. Thank you.